पुण्यामध्ये सोन्याचा नांगर त्यांनी फिरवला होता. माझ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हात आणि पाय कलम करून टाकीन, असा दम त्या काळात शत्रूला छत्रपती शिवाजी राजांनी दिला. ही शिकवण मा जिजाऊ साहेबांनी त्यांना दिली आणि म्हणून मा जिजाऊ साहेबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आज आम्ही या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, तर ही स्वराज्याची निवडणूक आहे, स्वातंत्र्याची निवडणूक आहे. या पुढाऱ्यांच्या जाचातून, जोखडातून सामान्य माणसाला आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मुक्त करायचं आहे. गावगाड्यातली जनता स्वतःच्या खर्चाने चटणी भाकरी बांधून आज या सिंदखेड राजाला राजवाड्यावर या ठिकाणी आलेली आहे. ही जनता ही भाड्याने आणलेली फौज नाही, ही काय दारू मटण पार्ट्या देऊन आणलेली फौज नाही, पाचशे रुपये रोजानं आणलेली फौज नाही, स्वतःच्या कष्टाच्या घामातले पैसे खर्च करून आलेली फौज आहे. जनतेने आता ही निवडणूक हाती घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये सगळे नेते विरुद्ध जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होणार, कारण जनतेने ही निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे.
शेतकऱ्यांच्याच मुद्द्यावर तुम्ही लढता असं दिसतं. काय?
शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन बावीस वर्षात लढलो नाही, शेतकऱ्यांसाठी तर लढलोच लढलो, शेतमजुरांसाठी लढलो, भूमिहीनांसाठी लढलो, स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी लढलो, विद्यार्थ्यांसाठी लढलो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात मी आघाडीवर असतो, जुनी पेन्शन मिळावी म्हणून जो मोर्चा निघतो त्याच्यातही माझा पाठिंबा असतो, ई पी एस नाईन्टी five सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याच्यातही मी असतो, त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत रु-, रुजू करावं त्याच्यातही मी असतो, महागाईचं आंदोलन याच्यातही आम्ही आघाडी घेतलेली आहे. थोडक्यात असं आहे की जिल्ह्यात राहणाऱ्या सर्वसामान्य ज्या माणसावर अन्याय होतो त्या माणसाच्या बाजूने मी छातीचा कोट करून उभा राहतो. मी लढणारा माणूस आहे, मी घाबरणारा माणूस नाही. यांची गुंडागर्दी, यांची दादागिरी आम्हाला मोडून काढायची आहे. यांच्या राजकीय गड्या उद्ध्वस्त करायला बुलढाणा जिल्ह्यातला नागरिक आता सज्ज झालेला आहे. शंभर टक्के.